सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनल हार्दिक स्वागत. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सध्याच्या घडीची सर्वात मोठी महत्त्वाची बातमी आता समोर आलेली आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी फक्त 12 दिवस शिल्लक आहेत, म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांना 31 मार्च 2025 अखेर पेन्शन संदर्भातला विकल्प राज्य शासनाकडे द्यावा लागणार आहे आणि त्याच अनुषंगाने एक अत्यंत महत्त्वाची मोठी अपडेट देणारा आजचा हा संपूर्ण व्हिडिओ आहे. काय संपूर्ण व्हिडिओ आहे, कोणत्या कर्मचाऱ्यांसाठीचा आहे, कशा संदर्भातला आहे ते पाहण्यासाठी विनंती एकच की व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहावा. तसंच याआधी जर आपण आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणास नेहमीच मिळत राहतील. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना सध्या जुनी पेन्शन योजना आणि नवीन पेन्शन योजना लागू आहे, परंतु त्यानंतर जे कर्मचारी 1 नोव्हेंबर 2005 रोजी आणि त्यानंतर सेवेत दाखल झालेले आहेत त्यांना नवीन पेन्शन योजना लागू करण्याचा निर्णय राज्य शासनानं घेतलेला आहे. परंतु त्या सर्व कर्मचाऱ्यांची मागणी आहे त्यांना सुद्धा जुन्या पेन्शन योजनेप्रमाणेच लाभ मिळावा आणि त्यासाठी राज्य सरकारी कर्मचाऱ्यांनी वारंवार शासनाकडे पाठपुरावा केलेला आहे आणि त्यानंतर राज्य शासनानं जे राज्य सरकारी कर्मचारी 1 नोव्हेंबर 2005 रोजी किंवा त्यानंतर सेवेत दाखल झालेले आहेत अशा सर्व कर्मचाऱ्यांसाठी सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना लागू करण्याचा निर्णय राज्य शासनानं घेतलेला आहे. त्यानंतर केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी केंद्र शासनानं सुद्धा एक निर्णय घेतलेला आहे आणि त्या अनुषंगानं केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी ज्यांची नियुक्ती 1 नोव्हेंबर 2005 नंतर आहे किंवा 2004 नंतर आहे अशा कर्मचाऱ्यांसाठी युनिफाईड पेन्शन स्कीम लागू करण्याचा निर्णय केंद्र शासनानं घेतलेला आहे. त्यामुळे आता राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी NPS, त्यानंतर सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना आणि केंद्र शासनाची UPS म्हणजे युनिफाईड पेन्शन स्कीम या तीन पेन्शन स्कीमपैकी किंवा तीन पेन्शन योजनेपैकी एक योजना निवडण्यासाठीचा वन टाईम जो ऑप्शन आहे तो आता राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना द्यायचा आहे आणि त्या संदर्भात वेगवेगळ्या विभागातील राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे या संदर्भात आदेशसुद्धा निर्गमित झालेले आहेत, ज्या आदेशामध्ये स्पष्ट असं नमूद करण्यात आलेलं आहे की ज्यांची नियुक्ती 1 नोव्हेंबर 2005 रोजी त्यानंतर आहे अशा सर्व राज्य सरकारी कर्मचाऱ्यांनी 31 मार्च 2025 अखेर या तीन पेन्शन योजनेपैकी एका योजनेचा म्हणजे पेन्शन योजनेचा विकल्प 31 मार्चपर्यंत त्यांना देण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहे. आणि तसंच एक पत्र शिक्षण संचालनालय यांचं सुद्धा माननीय शिक्षण उपसंचालक यांचं निर्गमित झालेलं आहे. यामध्ये सुद्धा स्पष्ट असा उल्लेख करण्यात आलेला आहे की राज्यातील जिल्हा परिषदेचे शिक्षणाधिकारी, माध्यमिक जिल्हा परिषद सर्व शिक्षण निरीक्षक उत्तर दक्षिण पश्चिम मुंबई, अधीक्षक वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक माध्यमिक सर्व यांच्या प्रती एक पत्र पाठविण्यात आलेलं आहे आणि त्या पत्रामध्ये उल्लेख असा करण्यात आलेला आहे की राज्य सरकारी कर्मचारी किंवा शालेय शिक्षण व क्रीडा विभागाअंतर्गत येणारे जे शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी आहेत, जे माध्यमिक विभागाअंतर्गत येतात, अशा सर्व कर्मचाऱ्यांना त्यांना आता राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना ज्यांना लागू आहे, म्हणजे ज्यांची नियुक्ती 1 नोव्हेंबर 2005 रोजी किंवा त्यानंतर आहे, अशा सर्व कर्मचाऱ्यांना सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना किंवा एकीकृत निवृत्ती वेतन योजना म्हणजेच UPS यापैकी एक पर्याय आता त्या सर्व कर्मचाऱ्यांना द्यावा लागणार आहे. म्हणजे कोणत्या योजनेमध्ये तुम्हाला भविष्यात पेन्शनचा लाभ दिला जावा या संदर्भातला हा विकल्प असणार आहे. असं हे महत्त्वाचं पत्र हे 2 दिवसाआधी निर्गमित झालेलं आहे. त्यामुळे निश्चितच आता जे राज्य सरकारी कर्मचारी 1 नोव्हेंबर 2005 रोजी आणि त्यानंतर सेवेत दाखल झालेले आहेत, अशा सर्व कर्मचाऱ्यांसाठी शेवटचे 12 दिवस शिल्लक आहे आणि या 12 दिवसामध्येच आपल्याला NPS, सुधारित NPS किंवा UPS यापैकी एक विकल्प आपल्याला द्यावा लागणार आहे, जो की अंतिम असणार आहे. त्यामध्ये कुठलाही बदल यापुढे होणार नाही अशा सुद्धा सूचना राज्य शासनाच्या प्राप्त झालेल्या आहेत. त्यामुळे निश्चितच सर्व सरकारी कर्मचाऱ्यांना काळजीपूर्वक हा विकल्प द्यावा लागणार आहे. कोणत्या योजनेचा विकल्प आपण दिला पाहिजे या संदर्भात सुद्धा आमची टीम काम करत आहे. लवकरच या संदर्भातलं एखादं कॅल्क्युलेटर आम्ही आपल्यासाठी घेऊन येणार आहोत. तोपर्यंत रोज नवीन असेच महत्त्वपूर्ण निर्णय बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.